बघा, सरळव्याजाने एका रकमेचे दामदुप्पट होण्यास 12.5 वर्ष लागतात, म्हणजे 12.5 वर्ष लागतात. तर त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष लागतील? प्रश्न सोडायचा कसा सर? इथं प्रथमतः लेकरांनो आपल्याला प्रस्तुत व्यवहारातील व्याजाचा दर काय याचा शोध घेणं कर्मप्राप्त. आणि अशा पद्धतीचे प्रश्न आले असता एक छोटंसं सूत्र, जसं की 100 कंसामध्ये पट वजा 1 आणि याला भागीला. इथं दामदुप्पट होण्यास कालावधी दर्शवला, अर्थात मुदत दर्शवली, छेदस्थानी ही दर्शवलेली मुदत मांडा. या सूत्राचा वापर करून आपल्याला व्याजाचा दर प्रथमतः काढता येईल. लक्ष द्या, एखाद्या वेळेस तुम्हाला प्रश्नामध्ये दर दर्शवला आणि मुदत विचारली असेल तर छेदस्थानी दर घ्या, मुदत मिळून जाईल. ओके, 100 सूत्राचा वापर करा. 100 पहिल्या व्यवहारात रकमेचे दाम दुप्पट पटीच्या ठिकाणी 2 मांडा, होण्यासाठी लागणारे वर्ष 12.5. आता लेकरांनो 100 ही वजाबाकी 1 गुणिला 12.5 समोर दर. आता 100 एक 100 आणि छेदस्थानी असलेलं हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे 1 0 अंशस्थानी घ्या. 1 0 का घ्यायचा तर एक घर सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून. आता हे दशांश चिन्ह गायब, समोर दर. हा भाग 8 न जातो सर, म्हणजे 8% प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर आम्हाला प्राप्त झाला. गणित म्हणते त्याच रकमेची त्याच दराने, हे शब्द फार महत्वाचे, तीच रक्कम दर तोच, म्हणून आपण व्याजदर काढण्याचा कुटाणा केला. त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष लागतील, सूत्र तेच. हे असे काही सूत्र वेळ वाचवणारे पक्के वहीत लिहून ठेवा, निश्चित वहीत लिहून ठेवू नका, पाठ करा.
जेणेकरून योग्य प्रसंगी ते आपल्याला आठवतील. इथं किती वर्ष लागतील असा प्रश्न म्हणजे मुदत विचारली, अर्थातच छेदस्थानी प्राप्त झालेला दर मांडा. लक्ष द्या, 100. आता रक्कम चौपट होण्यास म्हणते, म्हणून पटीच्या ठिकाणी 4 वजा 1 छेदस्थानी प्राप्त झालेला व्याजदर, समोर आम्हाला मुदत प्राप्त होणार. 100 कंसातील वजाबाकी 3 छेदस्थानी 8 बराबर मुदत. आता हे 100 3 सोबत गुणिला गुणाकार 300 छेदस्थानी 8 बराबर मुदत. आणि हा भाग लेकरांनो जातो 37.5 न, म्हणजे 37.5 काय तर वर्ष. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष लागतील सर? 37.5 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.